अहो सगळ्यांनी नक्की बघा, साधी आणि सोपी रेसिपी. नमस्कार, आपली आवडमधनं योगिनी फडके. आज जी रेसिपी दाखवणार आहे ती ख- मुलांच्या आवडीची पण आहे आणि मोठ्यांच्या पण आवडीची आहे. तर मी आलू परोठे दाखवणार आहे, पण त्याचं स्टफिंग भरून वगैरे असे आलू परोठे तुम्ही पाहिले असतील, पण मी हे स्टफिंग न भरता आपल्याला डायरेक्ट लाटता येतील आणि सोप्या पद्धतीने असे आलू परोठे दाखवणार आहे. आणि मी हे मोठे चार बटाटे घेतलेले आहेत. हा बटाटा खूप मोठा आहे, तर घरातले सातही जण जेवू शकतील एवढे आलू परोठे याच्यामध्ये होणार आहेत. आणि ते आपल्याला बारीक किसून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगते. हिंग घेतलेला आहे, बटाटा वातूळ असतो सो पोट दुखू नये म्हणून हिंग घेतलेला आहे, चवीसाठी मीठ आहे, क कलरसाठी हळद आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आलं, मिरची, त्याच्यानंतर लसूण आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर असं हे मी मिश्रण मिक्सरला बारीक करून थोडंसं तेलावरती परतून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये साधारणतः आठ मिरच्या होत्या, त्याच्यानंतर एक बारा ते तेरा लसूण पाकळ्या होत्या आणि एक इंच आलं होतं आणि थोडीशी चिमूटभर कोथिंबीर घ्या, खूप घ्यायची गरज नाही, आणि एक सात ते आठ पा कढीपत्त्याची पानं. हे असं मिश्रण बारीक करून घ्या आणि मग ते थोडंसं परतून घ्या. कच्चं असेल तर कलर बदलतो पराठ्याचा, म्हणून मी ते परतून घेतलेलं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे याच्यात. आणि कोथिंबीर, कोथिंबीरीने पराठा खूप छान दिसतो. तर आपण जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बटाटे आपण सर्वप्रथम किसून घेणार आहे. तर किसायच्या आधी एक महत्त्वाची टीप आहे की ह्या किसणीला बटाटा चिकटू नये आणि किस व्यवस्थित पडावा म्हणून ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. मागच्या बाजूने पण. हां, तर याच्यामुळे काय होतं, बटाट्याचा किस असा चिकटून बसत नाही किसणीवरती, पटापट पडतो, म्हणून याचा उपयोग करायचा. हीच टीप मी तुम्हाला चीज किसताना पण दिलेली होती. तर अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे किसून घेऊयात. हे पा किसणीला तेल लावलेलं असल्यामुळं ती फार बरबटली नाही आणि बारीक किसणी घेतली होती मी, जेणेकरून किस छान पडेल. हे पाय, हा एवढा किस तयार झालेला आहे. आणि याच्यात साधारणतः आपले नेहमीचे म्हणजे फुलक्यापेक्षा थोडासा मोठा साईज असे साधारणतः एक वीस पराठे तरी आरामात होतात. तर आता आपण याच्यावरती हिंग, हळद आणि केलेला हिरव्या मिरचीचा मसाला आणि मीठ हे सगळं घालून घेणार आहोत एक एक करून. हिंग घातलं, मीठ घातलंय, त्याच्यानंतर हल हळद आपण कलरसाठी घातलेली आहे आणि हे मिरचीचं तिखट. ते पुसून हे आणि कोथिंबीर. आणि आपले पराठे छान व्हावेत ना म्हणून आपण मोहन म्हणून तेल घालणार आहोत थोडंसं. साधारणतः मी तीन टेबलस्पून घेतलं होतं, त्यातलं ए दीड घालून घेतले आणि दीड नंतर कणकेला. आता हे छान मळून घ्यायचं.
आणि तेलाने काय तेलाने सगळा जो घातलेला मसाला आहे ना तो पण सगळीकडे नीट छान लागतो आणि पराठा आतनं छान असा कच्चट न लागता, म्हणजे पीठ घातल्यामुळे कच्चट न लागता छान खुटखुटीत होतो तो, म्हणून आपण त्याच्यात तेल घातलेलं आहे. आता ही या स्टेजलाच आपण याचं तिखट मीठ याची सगळ्याची चव घेऊन बघायची. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण वाढवा, कमी हवं असेल तर कमी करा, चवीनुसार ठरवा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बसेल इतकी कणिक घालणार आहे, तर ती किती कणिक बसते ह्याच्यात ते आपण पाहूयात. हे पहा, चव घेतल्यानंतर मिठाचं प्रमाण कमी होतं कारण ह्याच्यात कणिक बसणार आहे, तर आम्ही अजून साधारणतः एक अडीच चमचे मीठ वाढवलं आणि साधारणतः तिखटही वाढवलेलं आहे. परत दोन चमचे तिखट घातलेले आहे कारण मिरचीचा ठेचा फार तिखट केलेला नव्हता. पण हे कसं हे सगळं आत्ताच मिक्स करायचं, कणिक घातल्यानंतर किंवा कणिक घालून मळून झाल्यानंतर जर तुम्ही घातलं ना तर ते सगळीकडे लागत नाही आणि नीट स्प्रेड पण होत नाही. तर म्हणून या स्टेजला चव घेऊन बघितली मी, तर जे प्रमाण लागलं ते वाढवलं तेही तुम्हाला सांगितलंय. आणि आता हे सारखं एकजीव झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कणिक घालणार आहोत. हे पहा, माझा हा नेहमीचा कणकीचा डाव आहे, तर हा एक डाव घेतला की पाच जणांच्या पोळ्या होतात. तर असे मी साधारणतः तीन डाव घालून घेणार आहे आधी आणि मग ठरवणार आहे. हां, तर आणि जर तुम्हाला हवं असेल तर मग मी कपाच्या मेजरमेंटने दाखवते. तर हे पहा, हा हा कप घेतलेला आहे मी मुद्दाम पिठासाठी, तर या मेजरमेंटने दाखवते की किती कप कणिक घालते. हे पहा, पहिला एक कप घालतीये, म्हणजे तुमच्या तुम्हाला अंदाज यावा म्हणून. दुसराही कप घातला, थोडासा वरपर्यंत घेतलाय म्हणजे शीग लावून घेतलेला आहे. आता हे छान आधी मिक्स करून घेऊयात. थोडीशी कणिक मिक्स झाल्यानंतर ठरवूयात अजून लागणार आहे का, कारण आपल्याला बटाट्याची पण चव लागलेली हवी त्याच्यात. हा पराठा मुलांचा खूप फेवरेट असतो आणि तुम्ही तो भरत बसणार, मग ते दोन पाऱ्या करणार, त्यात वेळ जातो. सो हे जसं झटपट केलं किंवा आदल्या दिवशी बटाटे उकडून ठेवले आणि टिफिनसाठी जर या पद्धतीने घरात थोडा मिरचीचा ठेचा करून ठेवलेला असेल तर तुम्हाला डब्यासाठी अजिबात वेळ लागणार नाही. तर ही रेसिपी फॉलो करा तुमचा वेळ वाचवण्यासाठी आणि घरी पण सगळ्यांना खायला देण्यासाठी खरंच खूप छान आहे नाश्त्याचा प्रकार. पण असा गोळा मळलेला असला की पटापट गरम लाटून देता येतं. याच्यासोबत तुम्ही कोशिंबीर खा, दही खा, खूप छान लागतं. आज तर मी कांदा टोमॅटोचं रायतं करणार आहे आणि ते याच्याबरोबर देणार आहे. ते गोड असतं म्हणजे साखर घातलेलं, पण खूप सुंदर लागतं पराठ्याबरोबर. आणि नंतर ताक.
अजून अर्धा डाव मी वाढवलेला आहे, कारण मला खूप कणकेची चव नाही द्यायची आहे पराठ्यांना. सो अर्धा डाव मी अजून वाढवलं. आता झालेलं आहे याचं काम. बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये मी अजून पाण्याचा वापर पण केलेला नाही आहे. जेवढं बटाट्यात पाणी असतं उकडल्यानंतर किसल्यानंतर जो ओलावा असतो त्याच्यात कणिक भिजवायचा प्रयत्न केला, पण थोडंसं पाणी लागणार आहे गोळा एकसारखा करायला, तर तेवढं आपण घालून घेऊयात. हे पहा, साधारणतः अर्धा कप पाणी घ्या. अर्धा कप पाण्याने एकसारखं करून घ्या गोळ्याला आणि नंतर तेलाच्या हाताने छान एकजीव होतो तो मळून घेऊयात.
जवळून पाहू शकता की किती छान दिसतोय तो, फुल टेम्पटिंग आहे.
आणि आता मी लाटण्याची पद्धत दाखवते. हे पहा, या पद्धतीने गोळा लाटून, गॅस थोडा बारीक, हे पहा तेल लावायचं आणि त्याच्यानंतर घडी घालायची. जर खरंच बॅचलर असाल, मुली असाल, हॉस्टेलला असाल किंवा पदार्थां स्वयंपाक करण्यात इंटरेस्ट असेल तर त्यांनी या बारीक गोष्टी खरंच लक्षात घ्या. या टिप्स खूप उपयुक्त पडतील तुम्हाला. हे पहा, मस्त लाटायचा असं छोटासा छान. आणि पराठा आहे म्हणून खूप पातळ करू नका, थोडासा दडच ठेवा त्याच्या. हे पहा, पराठा खूप मस्त झालेला आहे. हे पहा तुमच्यासमोर मी लाटण्याची पण पद्धत दाखवते. हे पहा, मस्त तेलावरती शेकून घ्या आणि सगळ्या बाजूने मस्त भाजून घ्या. बघा मस्त फुगलाय आणि खरंच खूप छान लागतो. गरम गरम खा, मस्त लागतो. नाही राहू द्या असा अख्खा, अजून एक इथंच टाका. हे पहा, मी दोन पराठे हे करून घेतलेले, तयार करून घेतलेले आहेत आणि ही डिश आपली रेडी झालेली आहे, पाहू शकता.
आलू परोठ्यासोबत मस्त दही, रायतं आणि ठेचा. हे पहा आपले रेडी झालेले आहेत आलू परोठे. जवळनं पहा, मस्त लागतात हे. सुटलं ना तोंडाला पाणी. या पद्धतीने डिश रेडी करा आणि मस्त आस्वाद.